Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सुरत वणी सापुतारा राज्य महामार्गावर सरकारला एकवीस तारखेला बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा सखल आदिवासी समाजाच्या वतीनं देण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज तिसऱ्या दिवशीही नाशिक सापुतारा सुरत हा राज्यमार्ग पूर्णपणे गप्प असून चक्काजाम आंदोलन सुरू आहे. एक ऑगस्टपासून तेरा जिल्ह्यातील आदिवासी आंदोलक नाशिकच्या गोल क्लब मैदान इथं उपोषणाला बसले. वीस दिवसापासून आंदोलन सुरू असून सुद्धा सरकारला जाग येत नाहीये म्हणून एकवीस तारखेपासून नागझरी फाटा इथं टोल नाका इथं चक्काजाम आंदोलन सुरू आहे. त्यामुळे राज्य महामार्गावरती ठिकठिकाणी हतगड, बोरगाव, सुरगाणा अशा ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं जे पी गावित, हिरामन गावित, इंद्रजित गावित, नवनाथ पवार, राजू पिठे, सुभाष चौधरी, भास्कर चौधरी, मोहनराव गांगुर्डे, मनोहर गायकवाड, जनार्दन भोये, सखाराम भोये, चिंतामण गावित, सचिन राऊत आदी आदिवासी आंदोलकांनी सांगितलंय. तसेच जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. जय आदिवासी, जय जोहार, जय बिरसा मुंडा, एक तीर एक समान, सारे आदिवासी एक समान, अभी नहीं तो कभी नहीं अशा घोषणा देत आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
आपले तुम्हाला आंदोलन धरून किती काय किती कालावधी झाला? बारा बारा तास झाले, चोवीस तास झाले, काही निर्णय आला का नाही काही?
नाही नाही, चोवीस तास झाले. काल अ, दुपारी दहा वाजेपासून चालू आहे, परंतु अजून वरून काही तसा निरोप आलेला नाही शासनाकडून.
आणि तुमची इच्छा काय आहे? निर्णय आल्यापर्यंत आंदोलन, निर्णय आल्यापर्यंत आंदोलन चालू ठेवायचं का काही?
नाही नाही, जे आपले तेरा जिल्ह्यांमधून जे विद्यार्थी वीस दिवसापासून उपोषण करतात, तर अ, <clears throat> ते सर्व आदिवासी बांधवांसाठी की सर्वांना कुठंतरी नोकऱ्या मिळत होत्या आणि त्या त्याच्यावर स्टे आणून जे शासनाने आपल्या आदिवासी मुलांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या आदिवासी मुलांना कुठंतरी न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना कुठंतरी नोकरी भेटली पाहिजे. याच्यासाठी आपल्या नाशिक जिल्ह्यातून सर्व आदिवासी बांधव हे सर्व ठिकाणी आंदोलन करीत आहेत आणि उद्या अ, नाशिकमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पण अ, नाशिकला येणार आहेत, तर त्यांना सुद्धा कळालं पाहिजे आणि त्या उद्देशाने त्यांनी काहीतरी ह्या गोष्टीवर उपाय काढला पाहिजे, हीच आमच्या सर्व आदिवासी बांधवांची इच्छा आहे.
आणि आणखी कुठं कुठं आंदोलन चालू आहे?
पेठमध्ये चालू आहे, अ, आपल्या सुरगाण्यामध्ये चालू आहे, चांदवडला चालू आहे, दिंडोरी, वणी, सर्वच नाशिकमध्ये पूर्ण तालुक्यांमध्ये जेवढे आदिवासी तालुके आहेत त्या सर्व ठिकाणी आपले आंदोलन चालू आहे.
आंदोलनासाठी आपले आदिवासीचा तुम्हाला पाठिंबा भेटतो का? सपोर्ट?
हो, स- सर्व आदिवासी स्तरातून ज्यांना ज्यांना समजतंय की आदिवा आदिवासींवर अन्याय होतोय आणि हा आपण कुठेतरी एकत्र राहून आपण अ, त्याच्यावर अ, शासनाला सांगून जे अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. त्यासाठी आता सर्व आदिवासी विद्यार्थी जे कॉलेज कॉलेजला आहेत ते सुद्धा सगळीकडून आपल्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतात.
जय आदिवासी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.